हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 17व्या श्लोकाचं तात्पर्य आज वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
सर्व भौतिक कामनांच्या कल्मषांतून मुक्त झाल्यावर आर्त, जिज्ञासू, निर्धन आणि ज्ञानी हे सर्वजण शुद्ध भक्त होऊ शकतात. परंतु त्यांपैकी ज्याला परमसत्याचे ज्ञान आहे आणि जो सर्व भौतिक इच्छांतून मुक्त झाला आहे तो खरोखरच विशुद्ध भगवत भक्त होतो. तर इथे म्हटलं आहे की शुद्ध भक्त होण्यासाठी काय केलं पाहिजे? सर्व भौतिक कामनांचं जे कल्मष आहे, दोष आहे, त्यातून मुक्त झालं पाहिजे. म्हणजेच हृदयातून इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छा आहेत त्या नष्ट झाल्या पाहिजेत. तर हे आवश्यक आहे. तर एक वैष्णव आचार्य या भौतिक इच्छांबद्दल अतिशय सुरेखरित्या समजवतात, ते जाणून घेऊया. तर ते म्हणतात की जसं करोनाचा काळ होता, जो 3-4 वर्षापूर्वी प्रचंड ह्या करोना रोगाने अख्ख्या जगताला त्रासून टाकलं होतं, त्यावेळी आपले विचार काय असायचे, आपल्याला काय माहिती होतं की हा जो करोना आहे तो करोनाचा व्हायरस आहे, तो मृत्यू देतो आणि त्यामुळे या विषाणूला, व्हायरसला सगळेच जण घाबरत होते. तर तसंच हे उदाहरण लक्षात ठेवून हे वैष्णवाचार्य समजवतायत की आपण हे जाणलं पाहिजे की जिथपर्यंत आपण इंद्रिय तृप्तीच्या इच्छा करत राहू आपल्याला तिथपर्यंत जन्म मृत्यूच्या चक्रात फिरत राहायला लागणार आहे. त्यामुळे आपण सावध राहायला पाहिजे. तर जसं आपल्याला माहिती होतं की करोना व्हायरस मृत्यू देऊ शकतो आणि त्यामुळे आपण त्याच्यापासून बचावाचा प्रयत्न करत असतो, त्याचप्रमाणे आपण जाणलं पाहिजे की जर मी भौतिक इच्छा करत राहिलो तर काय होईल, मला त्या इच्छा पूर्ती करण्यासाठी नवीन जन्म घ्यायला लागेल, किंवा मी काही इच्छा करतो आहे आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काही कर्म करतो आहे, तर त्या कर्मफळाचं म्हणजे त्या कर्माचं फळ भोगण्यासाठी मला नवीन शरीर धारण करायला लागेल आणि पुन्हा या भौतिक जगतात जन्म घ्यायला लागेल. तर म्हणून आपण काळजीपूर्वक राहायला पाहिजे. तर ते वैष्णवाचार्य म्हणता आहेत, या श्लोकाचा उल्लेख करून ते म्हणता आहेत की आपण सगळे मृत्यूला घाबरत असतो. खरं तर आपण पुन्हा जन्म घ्यावा लागेल हा विचार करून घाबरायला हवं. काय म्हणतायत ते? सगळेजण मृत्यूला घाबरत असतात, मात्र आपला विचार काय असावा की मला पुन्हा जन्म घ्यायचा नाहीये, पुन्हा जन्म घ्यावा लागेल या विचाराला आपण घाबरायला हवं. तर आणि त्यासाठी मग काय करायला हवं? या भौतिक जगतात जन्म घ्यायला लागू नये म्हणून भगवान श्रीकृष्णांची तीव्रतेने आपण भक्ती करायला पाहिजे. नित्ययुक्त एक भक्ती अशी भक्ती करायला पाहिजे. तर हे ज्या भौतिक इच्छा मनात येत आहेत त्यांना आपण घाबरायला पाहिजे, कारण या भौतिक इच्छा जिथपर्यंत त्यातून आपण मुक्त होत नाही तिथपर्यंत आपण विशुद्ध भगवत भक्त होऊ शकत नाही. तर प्रभुपाद समजवतात की सर्वजण शुद्ध भक्त होऊ शकतात. आपण दुसऱ्याच ओळीत वाचलं की हे चारही आहेत ते सर्वजण शुद्ध भक्त होऊ शकतात, पण ज्ञानी आहे त्याला परमसत्य भगवान श्रीकृष्णांबद्दल ज्ञान आहे. तर तो वैदिक शास्त्राचं अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करतोय. भक्तांच्या मार्गदर्शनात भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने भक्तिमय सेवा करण्यात मग्न आहे. तर असा भक्तीमध्ये पूर्णपणे मग्न झाल्यामुळे असा हा ज्ञानी आहे तो अन्य कोणत्याही भौतिक इच्छांची अपेक्षा करत नाही आणि तो भक्तीमध्ये आध्यात्मिक प्रगती करतो आणि असा ज्ञानी विशुद्ध भगवत भक्त होतो. आता आपण पुढे वाचूया. या चार प्रकारच्या सुकृती लोकांपैकी, सुकृती म्हणजे पुण्यवान लोकांपैकी कोणते जे 7.16 मध्ये उल्लेख केलेले आहेत ते त्यांच्यापैकी जो भक्त पूर्ण ज्ञानी आहे. तर जो भक्त का म्हटलं आहे, कारण आपण जर 7.16 हा श्लोक बघितला तर भगवंत म्हणतात, हे अर्जुना, चार प्रकारचे पुण्यात्मा माझी भक्ती करतात. तर हे चारही काय आहेत? भक्त आहेत. म्हणून इथे मी आता पुन्हा 17व्या श्लोकाच्या तात्पर्यात येते आहे आणि इथे प्रभुपाद म्हणतायत तात्पर्याच्या तिसऱ्या ओळीत की या चार प्रकारच्या सुकृती लोकांपैकी जो भक्त पूर्ण ज्ञानी आहे आणि त्याचबरोबर भक्तीमध्येही युक्त आहे तो भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे सर्वोत्तम आहे. तर पूर्ण ज्ञानी आहे म्हणजेच काय आहे, तर भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा जेव्हा हा व्यक्ती श्रवण करतो तेव्हा त्याला भगवंतांविषयी सगळं ज्ञान प्राप्त व्हायला लागतं. पण जर आपण पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी श्रवणच केलं नाही तर मग काय आहे, आपल्याला आपण ही भक्ती का करतो आहोत, हा जप का करतो आहोत, ह्याच्याविषयी काय दृढ श्रद्धा होत नाही, आपण भक्तीत दृढ होऊ शकत नाही. आणि म्हणून असं म्हटलं जातं की जो व्यक्ती जास्तीत जास्त वेळा भगवान श्रीकृष्णांबद्दल या भगवद्गीतेतून, श्रीमद भागवतातून श्रवण करत असतो, तर अशा श्रवणामुळे त्याच्या स्वतःची पण ग्रंथ वाचण्याची आवड आहे, रुची आहे, ती वाढायला लागते. विविध सेवा करण्यामध्ये त्याला प्रेरणा मिळते. तो जो भगवान नामाचा जप करतो आहे तर त्या जप करण्यामध्ये पण नियमितता येते. तर असा हा जो व्यक्ती आहे त्याच्याबद्दल इथे प्रभुपाद काय म्हणत आहेत की असा हा व्यक्ती आहे तो भगवंतांनी सांगितल्याप्रमाणे सर्वोत्तम आहे. तर असा व्यक्ती आहे तो भगवंतांबद्दल श्रवण करतो. तर जेव्हा असं श्रवण केलं जातं तेव्हा तो भक्तीत आणखीन आणखीन दृढ होतो. तर प्रभुपाद म्हणतात की या चारपैकी म्हणजे कोण, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी यांपैकी जो ज्ञानी आहे, जो वर सांगितल्याप्रमाणे वागतो आहे, म्हणजे तो काय करतो आहे, तो नित्ययुक्त आहे, एक भक्ती करतो आहे, तर असा व्यक्ती आहे तो सर्वोत्तम आहे. तर हे जे 7.17 हा जर श्लोक कुणी वाचतो आहे भक्त, तर तो वाचताना विचार काय करतो, प्रभुपाद समजवतात की अरे भगवंत तर इथे म्हणतायत की नित्ययुक्त आहे, एक भक्ती करतो आहे, तर असा व्यक्ती आहे तो मला अत्यंत प्रिय आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे, मी त्याला अत्यंत प्रिय आहे. तर मला जर भगवंतांना प्रिय व्हायचं असेल, मला भगवंतांवर प्रेम करायचं असेल, तर मी काय केलं पाहिजे, मी मोठ्या प्रेमाने आणि नम्रतेने भगवंतांच्या एक भक्तीमध्ये नित्ययुक्त झालं पाहिजे. तर असं जे आहे, हे जे श्रवणाचं महत्व, ते जेव्हा व्यक्ती हा भगवद्गीता हा ग्रंथ वाचतो आहे, उत्सुकतेने ह्याच्याबद्दल श्रवण करतो आहे, तेव्हा त्याला कळेल की भगवंतांना प्रिय होण्यासाठी भगवंतच अतिशय सुंदर असं मार्गदर्शन करत आहेत. तर पुढे वाचूया. ज्ञान प्राप्त केल्यावर मनुष्याला आपण आपल्या शरीराहून, भौतिक शरीराहून भिन्न आहोत याची अनुभूती होते, म्हणजे अनुभव होतो. आणि जेव्हा तो अधिक उन्नत होतो तेव्हा त्याला निर्विशेष ब्रह्म आणि परमसत्याचे ज्ञान होते.
तर प्रभुपाद प्रवचनामध्ये नेहमी सांगायचे, I am not this body, I am spirit soul. म्हणजे मी हे शरीर नाही तर मी चेतन आत्मा आहे. तर जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. तर हे पुन्हा पुन्हा श्रवण करणं म्हणजे मनावर केले जाणारे कृत्रिम प्रत्यारोपण नाही. तर हे वाक्य प्रभुपादांनी म्हटलंय की जेव्हा मी म्हणतो आहे की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, तर असं जेव्हा मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे तर हे एखादा व्यक्ती पुन्हा पुन्हा माझ्या प्रवचनामध्ये श्रवण करतो आहे, तर ते काही मनावर केलं जाणारं कृत्रिम खोटं असं प्रत्यारोपण नाहीये. म्हणजेच काय आहे, उगाचच खोटी गोष्ट बिंबवणं असं नाहीये. तर आपण सगळेच भगवंतांचे अंश आहोत, जीवात्मा आहोत आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये भगवंतांबद्दलचं प्रेम आहेच. मात्र ते कसं आहे, सुप्त अवस्थेत आहे, निद्रित झोपलेल्या अवस्थेत आहे. आणि जेव्हा आपण भगवंतांविषयी नियमितपणे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रवण करत जातो वैदिक शास्त्राचं आणि भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये आपण भक्तिमय सेवा करत राहतो, तेव्हा भगवंतांबद्दलचं जे आपल्या हृदयात झोपलेलं प्रेम आहे ते हळूहळू हळूहळू जागृत व्हायला लागतं. तर यामध्ये मनावर खोटेपणा लादल्यासारखं असं काहीच नाही. तर प्रभुपाद म्हणतात की हे कृत्रिम प्रत्यारोपण करणं नाहीये की पुन्हा पुन्हा आपल्या मनाला सांगणं, भगवंतांबद्दल पुन्हा पुन्हा ऐकणं, हा काय मनावर खोटेपणा लादण्यासारखं यात काहीच नाहीये.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.